सर्वभूतस्थितं यो मां भजत्येकत्वावस्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते.
या आधीच्या दोन श्लोकामध्ये श्रीकृष्णांनी तत्वमसी या उपदेशात्मक वाक्याची आणि अहम ब्रह्मास्मी या अनुभवात्मक वाक्याची सविस्तर चर्चा केली आहे. त्यात त्यांनी आपल्याला त्वमपद आणि तत्पद यांचा बोध घडवून आणला. आता जो योगी ज्याला या त्वमपद आणि तत्पदाचा अर्थ कळला आहे, त्यात निष्ठा प्राप्त झाली आहे, त्याच्या आयुष्यामध्ये काय काय घडतं? त्याच्या आयुष्यात कमालीची सहजता येते. जसं आपण डोळे उघडले की आपल्याला जर दृष्टीदोष कोणताच नसेल तर सहजच आजूबाजूचं प्रत्येक गोष्ट, सगळ्या गोष्टी दिसायला लागतात. तसंच सर्व चराचर सृष्टी हे आपलंच प्रकटीकरण आहे आणि आपणच या सर्वातून व्याप्त आहोत ही खात्री पटली की तो साधक काय करतो तर भजती. भज धातूचा अर्थ होतो सेवा करणे. सेवा कशी, तर आपण ती करतो आहोत अशी जाणीव, रेकग्नायझेशन हे सुद्धा त्याला लागत नाही. म्हणजे जसं आपण आपल्या जिभेला आवडणारे पदार्थ खातो, सरळ जठरात आणि आतड्यांमध्ये पचवायसाठी ते पाठवून देतो. आता त्यातल्या बऱ्याच गोष्टी काही उपयोगी नसतात, मग त्या मलरूपात वेगळ्या कराव्या लागतात. उत्तम पोषक गोष्टी शरीरात ॲब्झॉर्ब कराव्या लागतात आणि शरीराचं पोषण घडवायचं असतं. या सगळ्या गोष्टी ते जठर आणि आतडे बिनबोभाट करत असतात. त्यांना रेकग्नायझेशनही नको किंवा ते जिभेला काय काय खात राहते गं याबद्दल काही रागवतही नाही, कारण ती जीभ, ते जठर, ते आतडे सगळे एकाच शरीराचे भाग आहे हे त्यांना पक्कं ठाऊक आहे. तसंच हा साधक सहजतेने इतरांची सेवा करतो, कारण ते इतर नसून आपलीच अभिव्यक्ती आहे याची त्याला खात्री असते. दुसरा भजचा अर्थ निघतो भजन करणे. <clears throat> भजन करतो म्हणजे काय, तर परमेश्वराचे आपण गुणवर्णन करतो, त्याच्या लीला, त्याच्या क्रीडा यात रंगून जातो. त्याच्या गुणवर्णनात आपण प्रसन्न आणि कृतकृत्य होतो आहे हे आपण समजून घेतो. आता भाषेमध्येही तीन पुरुष येतात, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष. जगामध्ये आपण संभाषण करत असताना बहुधा हजर नसणाऱ्या म्हणजे तृतीय पुरुषाबद्दलच बोलत असतो. मग साहजिकच त्या माणसाचे दोष, त्याच्या चुका, त्याच्या स्वभावातल्या आपल्याला न आवडणाऱ्या गोष्टी याबद्दलच आपण बोलतो. म्हणजे थर्ड पर्सनची चर्चा आपण नेहमी करत असतो आणि आपली थर्ड क्लास मनोवृत्ती दाखवत असतो.
काही वेळेला आपण फर्स्ट पर्सनबद्दल बोलतो, म्हणजे मी असं केलं, मी तसं केलं, माझं असं नाही, मला हे अजिबात पटत नाही, मी अमकं खपवूनच घेत नाही. म्हणजे हा फर्स्ट क्लास इगो आपल्या सतत बोलण्यात असतो. परंतु संत किंवा थोर लोक यांना आपण भेटलो की ते आपल्याबद्दल चर्चा करतात. तुम्हाला काय अडचणी आहे, त्या कशा सोडवता येतील, तुम्हाला की नाही अमुक एक गोष्ट अतिशय चांगली येते, ती आणखी वाढवा. म्हणजे संभाषणात समोरच्याच्या प्रसन्नतेला ते नेहमी महत्त्व देतात आणि त्याची प्रसन्नता म्हणजेच आपली प्रसन्नता असं मानून ते कृतकृत्य होतात. साधकाचं योग्याचं हेच लक्षण. आणि तिसरा भजचा अर्थ आहे चिंतन करणे. आपलं अंतःकरण हे अगदी पाण्यासारखं आहे, ज्यात मिळवलं तसंच ते होतं. त्यामुळे अशुद्ध वस्तूचं आपण सतत चिंतन केलं की अंतःकरण अशुद्ध व्हायलाच लागतं. आणि म्हणून हा साधक नेहमीच परमेश्वराच्या सगुण साकार रूपाचे किंवा निर्गुण निराकार रूपाचे चिंतन करत असतो आणि एकत्वाचा अनुभव घेतो. तर अशा सगळ्या योगी साधकांची स्थिती सर्वथा वर्तमानोपी, म्हणजे त्यांचा व्यवहार कसाही दिसला तरी सयोगी मयी वर्तते, म्हणजे तो माझ्यातच स्थित आहे. प्रारब्धानुसार स्वभावानुसार त्यांचं प्रगटीकरण वेगळं वेगळं दिसेल. जसं एखादा साऊथ इंडियन, एखादा पुणेकर, एखादा पंजाबी जट असे उभे आहे आणि अचानक त्यांच्यावर अंगावर वरून काहीतरी पडलं, मग त्यांचा अनुभव एकच राहील, पण प्रतिक्रिया मात्र भाषा आणि स्वभावानुसार वेगळी वेगळी असेल. साऊथ इंडियन अय्यो करत दूर जाईल तर पुणेकर एखादी फटकळ शिवी वापरेल, पंजाबी आपली लट लाठी सावरत त्याच्या अंगावर ओरडेल आणि मारायलाच धावेल. तसंच आत्मनिष्ठ योग्याचा कर्तृत्वाभिमान नष्ट झाल्यामुळे वर्तमान काळात तर त्याच्याकडून कोणत्याच पापपुण्याची शक्यता नाही, परंतु जन्मानुजन्माचे संस्कार, प्रारब्ध, संचित यामुळे त्याचं जीवनचरित्र वेगळं वेगळं असल्याचं आपल्याला दिसून येतं. मात्र <clears throat> ते सर्वजण सारख्याच समत्वात स्थित असतात. याचं वर्णन करताना भागवतकार म्हणतात, कृष्ण योगी शुकः त्यागी नृपः जनक राघव कर्मनिष्ठो वशिष्ठाया ते ज्ञानीना समा. म्हणजे कृष्ण सगळे भोग भोगूनही योगी, शुक त्यागात अग्रेसर, श्रीराम आणि जनक हे नृपश्रेष्ठ मर्यादा पुरुषोत्तम, वशिष्ठ असे ऋषीवर्गातले सर्वजण कर्मनिष्ठ. पण या सगळ्यांच्या ज्ञानात आणि अनुभवात काडी मात्रही फरक नसतो. आणि त्यांनाच श्रीकृष्णांनी पुढच्या श्लोकामध्ये परमयोगी असं म्हटलेलं आहे. आता हा परमयोगी कसा असतो ते आपण पुढच्या श्लोकात बघूया. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.